ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंच निवडी पार पडल्या. आमचे मार्गदर्शक सन्माननीय हेमंत पाटील सर, संचालक कृष्णा बँक कराड, आणि आमचे विंग जिल्हा परिषदेचे लोकप्रिय जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय शंकरराव खबाले भाऊ आणि कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारी ही विंगची ग्रामपंचायत बॉडी आहे. आणि आत्ता जी निवडणूक पार पडली त्या निवडणुकीमध्ये आमचे मित्र सन्माननीय शिवाजी पाटील यांच्या सौभाग्यवती सन्माननीय दीपाली शिवाजी पाटील या सरपंच म्हणून त्यांची निवड झालेली आहे. आणि आमचे मित्र माझी बायकोच्या वार्डातून निवडून आली, त्याच वार्डातून निवडून आलेले त्यांचे सहकारी आणि माझे मित्र सन्माननीय संतोष कासार पाटील यांची उपसरपंचपदी निवड झालेली आहे. तर त्यांचं मी पश्चिम maharashtra दिव्यांग आघाडी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दोन्ही पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा देतो.
आमचे नेते सन्माननीय आमदार अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गक्रमण करणारी ही विंग ग्रामपंचायत, या विंग ग्रामपंचायतीचा जवळपास चार साडेचार वर्षाचा कालावधी या ठिकाणी झालेला आहे. राहिलेल्या उरलेल्या कालावधीसाठी आज या ठिकाणी थोडीशी छोटी निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये या ठिकाणी सरपंच म्हणून या ठिकाणी दीपाली शिवाजी पाटील या ठिकाणी सरपंच म्हणून या ठिकाणी निवडून आल्या, बिनविरोध निवडून आल्या. तर संतोष पाटील कासार पाटील हे या ठिकाणी आमचे सहकारी उपसरपंच म्हणून या ठिकाणी निवडून आले. सर्वच लोकांनी या ठिकाणी सहकार्य केलं. चांगल्या मताने या ठिकाणी एक बिनविरोध आणि एक थोड्याशा मताने चांगल्या मताने या ठिकाणी निवडून आले. या दोघांचंही या ठिकाणी विंग गावाच्या वतीने, ग्र-, विंग ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
आज विंगावचे सरपंच उपसरपंच पदाची निवड झाली. आमचे नेते माननीय आमदार अतुलबाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज विंग ग्रामपंचायत काम करत आहे. बाबांच्याच नेतृत्वाखाली संपूर्णपणे ग्रामपंचायत आता सरपंच सौ दिपाली पाटील आणि आमचे मित्र संतोष पाटील उपसरपंच झाले. यात सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि आता साडेचार वर्ष ग्रामपंचायतीचा कार्यकाल पूर्ण झाला आहे. राहिलेला जो सात ते आठ महिन्याचा कालावधी आहे तो दोघं चांगल्या पद्धतीने काम करतील ही आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो.